तर मैत्रिणींनो, आज आपण आहे ना जरा वेगळ्या पद्धतीने आहे ना आप्पे बनवूया. तर त्यासाठी मी घेतलेले हे आप्प्याचं बॅटर आणि हे थोडेसे आपले बटाट्याची चटणी. तर मी काय करणार आहे, ह्या बटाट्याच्या चटणीचे आहे ना आपण छोटे छोटे आहे ना गोल गोल गोळे तयार करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनी, किती सुंदर असे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेतलेले आहे. आणि आता मी इकडे गॅसवर आहे ना आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे. ते गरम झालं की आपण त्याला आहे ना तेल लावून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व यांना तेल लावून घेणार आहे. आता हे बॅटर आहे ना आपण थोडं थोडं टाकायचं आहे, पूर्ण भरायचं नाही आहे. असे सुंदर आप्पे तयार होतात ना, मुलं आवडीने हा नाश्ता करायला मागतात. हे पहा, हे अर्धा अर्धा भरलं ना, याच्यात प्रत्येक याच्यात आहे ना एक एक आपण गोळा ठेवून द्यायचा आहे. कसं आहे ना, थोड्या वेगळ्या पद्धतीने मुलांना करून दिलं का मुलंही आवडीने खातात आणि मुलांनी खाल्लं का मग आई लोकांना तेवढंच समाधान मिळतं. आता याच्यावरून आहे ना परत हे बॅटर आपण टाकायचं आहे. या पद्धतीने असं पूर्ण आपण बनवून घेऊया. गॅस कमी याच्यावर ठेवा, नाही तर तोपर्यंत आप्पे खाली जळतील. हे पहा, मी असे पूर्ण भरून घेतलेले आहे. मग आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं 1-2 मिनटं. हे पहा मैत्रिणी, 2 मिनटं झालेले आहे. असं छानपैकी सुरीच्या साहाय्याने तुम्ही असे पलटू शकता. हे पहा, असे छानपैकी आपण सर्व पलटे केलेलं आहे. आता परत 2 मिनटं होऊन द्यायचे छानपैकी दुसऱ्या बाजूने आणि मग नंतर काढून घ्यायचे. हे पण मैत्रिणींना आता झालेले आहे आपले छानपैकी दुसऱ्या बाजूने पण आपण हे सर्व काढून घेऊया. आणि ह्याच पद्धतीने ना काढून घेऊया.
असं छानपैकी बनवून घ्यायचं. हे पण मैत्रिणी, मी इथे लाल चटणी बनवलेली आहे आप्प्यांसंग खायला. तर ह्या लाल चटणीची रेसिपी आहे ना मी तुम्हाला नंतर नक्कीच शेअर करेन. तर ह्या अशा पद्धतीने ना छानपैकी चटणी आणि आप्पे मुलांना खायला द्यायचे. हे बघा कसे छानपैकी सुंदर असे आप्पे तयार झालेले आहे वेगळ्या पद्धतीने. छान असे ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा, लाईक करा आणि कमेंट करा. बाय.